पृथ्वीराज होळकर सादलगाव लालकाशो मॅट जवळया. अजय फुलपकर आंबळे निळकाशो मॅट जवळया. मॅट जवळया म्हणल्यावर आपण सज्ज पाहिजे. पलीकडे सावली आहे, सावलीला उभे राहा. वा जबरदस्त, असे काटे की टक्कर. दोन्ही कुस्त्या पहा. वा रे वा, हेच पोरं यांनाच घडवायचे आहेत, यांनाच तयार करायचे आहेत. योग्य मार्गदर्शन, योग्य शिक्षण, शास्त्रशुद्ध तंत्रशुद्ध, नक्कीच मेडल आणू शकतात ही पोरं. सगळं साधून यावं लागतं. आर्थिक बाजू, मार्गदर्शन, परमेश्वरी साथ, सगळ्यांचाच साथ असावी लागते. ओ क्या बात है, पहा कभी कभी ऐसा ही होता है.
पहिलवान महेशजी सासवडे, दीपकजी वाघचौरे मनपूर्वक स्वागत.
अरे वा, अशी जिगर आणि जिरारी. दीपक वाघचौरे या इकडे बघा, लागले का बघा पैलवानाला. संपलेल्या कुस्तीमध्ये निळे निळाकाश परिधान केलेले कुणाल गवळी मोठेवाडी विजयी, सेमीफायनलला प्रवेश. यश कोळपे पहिला पुकार लाल काशो. करण गव्हाणे नाहोरा निळा काशो पहिला पुकार.
त्यानंतर रोहन पवार शिरूर लाल काशूमध्ये तयार राहा. ओमकार धुमाळ पिंपळी खालसा ब्ल्यू काशूमध्ये तयार राहा. मॅट जवळ या. केंदूरच्या सर्व मंडळींना आयोजकांनी अतिशय चांगलं नियोजन केलं आहे. त्यामुळं आज सायंकाळचं सत्रामध्ये सर्व मंडळी उपस्थित राहणार आहेत, म्हणून फायनल आपल्याला सायंकाळच्या सत्रात सगळे घ्यायच्यात. सगळ्यांचा मान सन्मान व्यवस्थित सगळं व्यासपीठावरचाही कार्यक्रम. शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे पदाधिकारी, केंदूरचे सर्व आयोजक, ग्रामस्थ आणि संपलेल्या कुस्तीमध्ये करण गव्हाणे न्हावरा विजयी. रोहन पवार, रोहन पवार पहिला पुकार. ओमकार धुमाळ.
62 किलो कधी येणार आहे? तेच म्हणजे पोर कधी हा ट्रॅफिक मध्ये पोर अडकले जरा त्यामुळे.
अध्यक्ष अप्पासाहेब धुमाळ, उपाध्यक्ष दीपक चौरे, कानिफनाथ गव्हाणे आलेत का? ZS Pawar sir आणि पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष ZS Pawar प्राध्यापक आदरणीय रंभावजी सासवडे, सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन शिरूर तालुक्याची ही मल्लविद्या 2003 सालापासून हे सातत्य चालू आहे.
येतोय अजून आपलं 57 आहे, 10-15 मिनिटं जाणार आहेत. 57 आहे, 3 कुस्त्या आहेत अजून 62 येईपर्यंत. बघा किती वेळ लागेल कन्फर्म करा. चालतंय, चालू कंटिन्यू चालू राहणार आहे. फक्त ओपन एकच कुस्ती घ्यायची, फक्त ओपन गटाची एक एक कुस्ती राहील.
नाही नाही, इथे
वा शबास, दोन्ही कुस्त्या पाहण्यासारख्या आहेत. 52 किलो आणि 74 किलो. आणि.